आज आपण एका नवीन GPS ट्रॅकरबद्दल माहिती घेणार आहोत. हे ट्रॅकरचं एक सॉकेट आहे जे फोर व्हीलरसाठी यूज केलं जातं, फोर व्हीलरमध्ये GPS connect करण्यासाठी. या GPS ट्रॅकरसाठी एक सिम कार्ड स्पेशली मिळतं ट्रॅकरसोबतच. हे सिम कार्ड आहे, जेणेकरून याचा वापर या GPS ट्रॅकरमध्ये आपल्याला करता येतो. आणि हे जे आहे, जे मेन सॉकेट आहे, मेन आपलं GPS tracker आहे, तर यालाच आपण आता टू व्हीलरला कनेक्ट करणार आहोत. बघा, हे बघू शकता, या ठिकाणी सिम कार्ड आहे. सिम कार्ड या ठिकाणी इन्सर्ट करू शकता. इथे ऑन ऑफचं स्विच पण आहे. अशा प्रकारे ऑन होतं आणि ऑफ होतं. लाईट लागल्यानंतर तुम्ही समजू शकता ऑन झालेलं आहे म्हणून. तर डायरेक्टली आता आपण हे टू व्हीलरमध्ये इन्स्टॉल करणार आहोत. तर टू व्हीलरमध्ये कशा प्रकारे इन्स्टॉल करायचे त्याची प्रोसेस आपण बघू.
तर हे GPS आपण ह्या गाडीमध्ये इन्स्टॉल करणार आहोत. आता बरेच जण म्हणतील की हे GPS use करायला गेलं तर मग समजा याची जर आपण वायर कट केली किंवा चोरांनी जर वायर कट करून जर ही गाडी चोरण्याचा प्रयत्न केला तर कसं होणार? तर मित्रांनो, मी तुम्हाला क्लिअर करतो की या GPSमध्ये वायर जरी त्यांनी कट केली चोरांनी तरी पण आपण ह्या GPSचा वापर करू शकतो. कसा? तर त्याच्यामध्ये ऑलरेडी एक बॅटरी इन्स्टॉल असते, त्याच्यामध्ये 5 ते 6 तासाचं बॅकअप असतं. त्या बॅकअपनुसार ते बॅकअप वापरून आपण या गाडीमध्ये जरी चोरीला गेली तरी पण किंवा कट जरी केला आपण त्याची वायर चोरांनी कट जरी केली तरी पण आपण ते वापरू शकतो.
तर आपण या टू व्हीलरमध्ये आज हे GPS tracker fit करणार आहोत. बघा, या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी बॅटरी असते त्याच ठिकाणी हे मडगार्ड वगैरे ओपन करून बॅटरीच्या जवळ तुम्ही हे GPS tracker connect करू शकता. या ठिकाणी बघा, बॅटरीची जागा जी आपण आहे ती पूर्णपणे ओपन केलेली आहे. तर या ठिकाणी ब्लॅक कलरची वायर आहे, ती इकडे आपल्याला कनेक्ट करायची आहे लेफ्ट साईडला. हे बघा, ब्लॅक कलरची वायर आहे, ते आपल्याला इथे फिट करायची आहे. प्लसच्या ठिकाणी आपल्याला रेड वायर कनेक्ट करायची आहे. लेफ्ट साईडला ब्लॅक असेल जी मायनस साईडला असेल आणि रेड वायर असेल जी प्लस साईडला, अशा दोन्ही ठिकाणी आपण फिट केल्यानंतर बघू शकता नॉर्मली प्रॉपर पद्धतीने ते या ठिकाणी फिट झालेलं आहे. गाडी आपली चोरीला होऊ नये ॲज पर सेफ्टी पर्पज म्हणून आपल्याला हे किट यूज करायचं आहे. पुढे जाऊन तुम्ही बघू शकता, जेव्हा आपलं मेन कनेक्टर आपल्या बॅटरीला कनेक्ट होईल त्या ठिकाणी लाईट लागलेली तुम्हाला दिसेल. याचा अर्थ तुम्ही समजू शकता की GPS आपलं परफेक्टली ऑन झालेलं आहे, सेटिंग क्लिअर झालेली आहे. आता हे मित्रांनो वॉटरप्रूफ नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, थोडी याला टेप लावावं लागेल, जेणेकरून सर्व्हिसिंगच्या वेळेस, क्लिनिंगच्या वेळेस पाणी लागू नये आणि आपला GPS खराब होऊ नये यासाठी. तर त्याच्यानंतर आपल्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. या GPS ट्रॅकरचं एक ॲप्लिकेशन असतं, त्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला सर्व माहिती समजते, ॲक्च्युली गाडी कुठे आहे, एक्झॅक्ट लोकेशन तुम्ही या ॲप्लिकेशनमध्ये पाहू शकता. आणि या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला गाडी एक्झॅक्ट लोकेशनला कुठे आहे, गाडी कधी चालू झाली, गाडी कधी बंद झाली, कुठे लावलेली आहे, ही ओव्हरऑल पूर्ण माहिती या तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये बघायला मिळते. टेस्ट केलेला आहे, कनेक्ट केल्यानंतर आपण लाईव्ह ट्रॅकिंगसुद्धा करून पाहिलेलं आहे. म्हणजे गाडी एक्झॅक्ट कुठे आहे, एक्झॅक्ट लोकेशन काय आहे, करेक्टली आपल्याला या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून माहिती मिळते.